चला.
हा,
एका पॉईंट पण ते 10चा फरक होता ना.
चला, रामभाऊ शब्द खातो ना, तसं रामभाऊ शब्द आपण पॉईंट देतो ना.
झालं का?
ए, थांब एक मिनिट.
झालं काय?
एक मिनिट मला बोलून दे ना.
आमची बी शपथ, तो बॉल आउटच होता. आईची शपथ, हा रामभाऊ सारखी.
हा चल बस कर, बस कर,
हा.
आता आराम भाऊ, आता काय म्हणायचं तुला?
बस का आता.
नाही, ते खरंच ते जे खरं होतं.
अरे आम्ही दुसरं नाही, आम्ही कोणतं खोटं सांगू?
आता शपथ घेतली ना तुमच्या.
काय झालं का आता?
आम्ही
झालं का आता होऊन?
तो शपथ घेतली, आम्ही शपथ घेतली.
वा रे वा.
इकडे ते कॅमेरा थोडा पुढे घे ना.
हे पुढे पुढे थोडं.
पुढे पुढे पुढे.
ऐकून राहायचं ना.
हा, हे पुढे.
आज आम्ही हरलेलो आहे. शिवराज रामभाऊ पारीख, सचिन सुरेशराव उंडाळे, राम संभाजी सावशे. ते कुठे गेला आमचा अजून?
अक्षय गायकवाड हे घर घाले स्टार प्लेअरचं नाव किती, त्याच्यामुळे हारलो आपण.
आशिष, आमचा आशिष परदेशी, अक्षय आप्पासाहेब बाजीराव गायकवाड, अक्षय आप्पासाहेब बाजीराव गायकवाड. आम्ही हरलेलो आहे.
यांचा आवाज बघ किती खोल गेला.
आणि आज जिंकलेले शेखर रामनाथजी शिंदे, योगराज बालासिंग बुंदिले, यो चालले भाई,
भूषण सोनारे, कुणाल.
पुन्हा पुन्हा पुन्हा
कुणाल आवटी, हे यांचं
शिवा शिवा.
शिवा शिवा मग
कोच, हे कोचवरती
हे
उन्हामुळे दिसन. हे महेश कंचे हे जिंकलेले विजय टीमचं.
आणि मी
हा बांग.
आयो बांगरे, बांगरे हे यांचं विजय टीमचं अभिनंदन. उद्या परत चांगलं खेळू.
चांगलं खेळ.
आमच्या माहिती जायचं ना आम्हाला आज.
हा आमच्या बैठ.
जरा मला सोडलं एक मिनिट.
अरे नाही नाही, फ्रेम मध्ये लागतं, फ्रेम मध्ये लागतं माणूस.
नाही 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 फ्रेम मध्ये
आज दोन्ही मॅच, तिन्ही मॅच घासून झाल्या. त्यांनी आम्हाला जिंकण्यासाठी फार जेरीस आणलं, पण शेवटच्या क्षणाला मी निर्णय घेतला का तुझं कार्ड चालू नाही, तू सर्व्हिस हाणू नको.
हा शिवा थांबेला
मग मी शिवाकडं सर्व्हिस मारायला देऊन टाकलं. शिवानी सर्व्हिस इतक्या अप्रतिम मारल्या की त्यांची लीड होती अक्षरशः आमच्यावर.
इकडं
शेवट असा झाला
लागले रडायला मग.
पूर्ण लीडर सोडून टाकली शिवानी.
की 9 आणि 3 इतका डिफरन्स झाला.
हा लागले रडायला नंतर.
एका पॉइंटला बराचसा गदारोळ झाला, पण तो पॉईंट 200% आउट होता.
चिडायला लागले.
हा
ज्या गेला तर कधी शिकेलच नाही स्वतः पॉईंट. त्याच्यामुळे तो आम्ही पॉईंट घेतला. त्या पॉईंटच्या कारणास्तव सचिन काका फार म्हणजे अति नाराज झाले. पण आता ते माग त्या
या नाही नुसतं त्या पॉईंट नाही,
हा त्याच पॉईंट
माग
रोज रडता तुम्ही, रोज
नाही, एक पॉईंट रडके खेळले बाकीचे.
ते माग असल्या, अरे
रोज रोज दर वेळेस रोज रडता
परदेशी असत ना,
रोज सिनियर
तुम्ही.
परदेशी असत.
मंडी खेळती, त्यांची बी अशीच किरकिर होती ना.
हा परदेशी असत.
ते चालतच राहतं. आता मला त्या पट्टीला
पण ते बी समजून घेते, ऍडजस्ट करते. बरं दोन अंपल ठेवावं लागतील आता, त्याच्या पर्याय नाही आता.
ते लाईट बसवणार आहे मी लवकरच. म्हणजे आउट पडला की त्याच्यावर आउट गेला का लाल लाईट लागून जाणार, आणि त्या पट्टीवर पडला तर लाल लाईट लागणार आणि बाहेर पडला तर काहीच लागणार नाही.
हा हा ठीक, तर लाईट लागणार.
म्हणजे याने आम्हाला कळेल बॉल आत आहे का बाहेर आहे. लवकरच ती नवीन टेक्नॉलॉजी आणणार आहे आपण, म्हणजे वादाचं कारण संपून जाईल.
ठीक आहे, धन्यवाद.
मेंबर, अरे मेंबर,
थांब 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 थांब.
जिंकणाऱ्या टीमचे अभिनंदन. जिंकणाऱ्या टीमचे अभिनंदन.
मी काल म्हटलं होतं की सलग हे 3-4 दिवस आम्ही यांना जिंकून दिलं.
हा, अभिनंदन. हा.
हा गणोजी शिर्के, गणोजी शिर्के, गणोजी शिर्के.
यांना काल 8 फोन लावले होते यांना. हे गणूजी शिर्के, गणू दणू तिकडे पाठीला हे हारले. आणि आशिष जोपर्यंत आशिष नव्हता तोपर्यंत हे जिंकत होते. यांना मी म्हणलं होतं आशिष आला हारले.
आल्या आल्याच म्हणले होते ना.
कोण आहे आमच्यासाठी लक्की? कोण आहे? आशिष.
त्याच्याकडे
यांच्यासाठी कोण आहे? पनोती. त्याच्यामुळे आम्ही जिंकणार, उद्यापासून परत जिंकणार. धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.